तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. मार्च महिन्याचे आणि एप्रिल महिन्याचे जे मानधन आहे तुम्हाला कधी मिळणार आहे याबद्दलचा तुमचा जो प्रश्न होता आणि तुमच्या मनात जी शंका होती की आम्हाला ते मानधन कधी मिळणार आहे एप्रिल आणि मार्च महिन्याचं, तर त्याबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती आज समोर आलेली आहे आणि काय आहे ती माहिती सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि घंटीच्या ऑप्शनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन अपडेटेड असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील आणि तुम्हाला लवकर दिसतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृ कर्मचारी कृती समितीच्या वतीने कमल परुळेकर यांनी दिलेलं हे अपडेट आहे. एकूणच एप्रिलचा मानधन कधी होणार व एक ते पाच वर्ष वयोगट असणाऱ्या जी बालके आहेत ती अंगणवाडी हलवली किंवा बंद केली जाणार आहे का? तर बघा, जी मुलं एक ते पाच मुलांची संख्या ज्या अंगणवाडीमध्ये आहे त्या अंगणवाडी आता झेड पी म्हणजे की जिल्हा परिषदेमध्ये जे शाळा आहेत त्या शाळांमध्ये विलीनीकरण त्यांचं होणार आहे आणि त्याबद्दलच त्यांनी सांगितले आहे की ते खरंच हलवली जाणार आहे का किंवा बंद केली जाणार आहे का? तर असे बरेच प्रश्न आहेत आणि सेविकाताईंच्या आणि मदतनीसताईंच्या मनातसुद्धा आहेत आणि या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कमल कोरडीकर यांनी दिलेले आहे. त्याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बघा ताईंनो, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आज दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा अपडेट आहे, ते या ठिकाणी आपल्या आपल्याला जाणून घेऊया. आणि बघा, या ठिकाणी आपल्याला कमल परुळेकर ताई यांनी दिलेली माहिती आहे. बघा, मानधन कधी होणार आहे असे विचारणारे जे फोन आहेत ते सारखे मला येत आहेत आणि सर्वांना एकदम खुलासा करते, तो समजून घ्या. बघा, बऱ्याच जणांचा म्हणण्यापेक्षा तमाम महाराष्ट्रातील ज्या दोन लाख अंगणवाडी कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचे मानधन जो आहे तो मानधन या ठिकाणी झालेला नाही. तेच मानधन विचारण्यासाठी आपल्या कमल कमल परुळेकर अर्थातच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांना फोन येत आहेत आणि त्यांनीच या ठिकाणी हे खुलासा केलेला आहे. तर बघा, फोन वारंवार त्यांना येत आहे सगळीकडून अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना फोन करून त्यांना सांगितले, कारण की ते कृती समितीचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत आणि त्यांना फोन करू करू अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस हे विचारत आहेत की आमचं एप्रिल महिन्याचं मानधन हे कधी होणार आहे, त्याचबरोबर जे अंगणवाड्या आहेत ते शाळेशी लिंक होणार आहेत का, जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत का, अशा प्रकारचे प्रश्न ते
परुळेकर यांना विचारत आहेत आणि त्या परु परुळेकर यांनी आता त्याचा खुलासा केलेला आहे आणि त्यांनी सांगितले आहे की नेमकं खरं काय आहे ते. तर बघा, दरवर्षी एप्रिलचे मानधन उशिराच होत असते, कारण की
नवीन बजेट व्हावे लागत असतात आणि मग पगारावर खर्च घालवायचे असतात. आणि गेल्या वर्षी निवडणुकावर डोळा ठेवून मानधन वेळेवर झाले होते, पण आता खूप लांब उशिरा होत आहे आणि त्यांना आता निवडणुका जर संपल्या, त्या जिंकूनसुद्धा आल्या आणि त्यांना सत्तासुद्धा मिळाली, तर आता ते तुमच्याकडे लक्ष का देतील? जोपर्यंत निवडणुकाचा टाईम होता तोपर्यंत त्यांनी व्यवस्थित सर्व कामे पार पाडली, तुमचं वेतन व्यवस्थित महिनोनामहिनी टाईमशीर दिलं, परंतु आता निवडून आल्यानंतर ते तुम्हाला बघ बघतसुद्धा नाही आहे, तुमच्याकडे लक्षसुद्धा देत नाही आहेत, असं त्यांचं परुळेकर यांचं म्हणणं होतं. तर आता तुमची काळजी सरकार कशाला करेल, पुन्हा प्रश्नचिन्ह. बघा, बरोबरच आहे. गेल्या वर्षी निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवरती महायुती सरकारनं आपल्याला या ठिकाणी आपलं जे मानधन आहे ते वेळेवर जमा करून आपल्या सर्वांना या ठिकाणी खुश केलं होतं, परंतु आता मात्र सरकार आपल्याकडे लक्ष देत नाही आहे. त्यांना मते पाहिजे होती म्हणून त्यांनी ते काम केलं, वेळोवेळी आपला टाईमशीर पगारसुद्धा, मानधन जे आहे ते सुद्धा त्यांनी दिलं. मात्र आता आता आपल्या इकडे त्यांचं लक्ष देण्यासाठी त्यांना वेळ नाही आहे. तर अधिक चौकशी करता असं समजले की एप्रिलचे जे मानधन आहे ते तीस एप्रिलला होणार आहे. बघा, सगळ्यांनाच या ठिकाणी तारीख समजली आहे. तर बघा, तुम्हाला तारीख समजणे गरजेचं आहे. बऱ्याच जणांच्या आपल्या कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना फोन येत आहेत, परंतु त्यांनी या ठिकाणी आपल्या कृती समितीच्या वतीने त्यांना अशा पद्धतीने वरून माहिती दिलेली आहे आणि तशी माहिती आपल्यापर्यंत त्यांनी पोहोचवलेला पोहोचवलेली आहे. तर एप्रिलचे जे मानधन आहे ते येत्या तीस एप्रिलला म्हणजेच महिन्याच्या शेवटी या ठिकाणी होणार आहे. कठीण आहे पण सो सोसावे लागेल. असो, एक ते पाच मुले अंगणवाडीत असणाऱ्यांची जी अंगणवाडी आहे ती ह हलवली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्या या ठिकाणी ज्वलंत आहे. एक ते पाच मुले असणारी जी अंगणवाडी आहेत ती अंगणवाडी असणारी अंगणवाडी हलवली जाईल जाईल किंवा बंद केली जाईल अशी बातमी ऐकून अनेक जणी घाबरून मला विचारत असतात. सरकारने आता सर्वे मागितलाय ऑफिसकडे, मग ठरवतील काय करायचं ते. खरं तर नवीन कर्मचारी भरले तेव्हा काही जणांची सोय झाली असती, पण एवढं डोकं महिला बाल कल्याणला कुठे, म्हणजे आपल्या महिला व बाल विकास विभागा कल्याणला कुठे आहे एवढे डोके, असं देखील प्रश्नचिन्ह आपल्या कृती समितीने उपस्थित केलेलं आहे. बघा, आपण एकाही बाईची नोकरी आता जाता कामा नये असे सरकारला कळवले आहे. तसंच प्रत्येक निर्णयाला, प्रत्येक या ठिकाणी आंदोलनाला आपल्या कृती समितीने आपल्याला या ठिकाणी या लढ्याला या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. आणि अगदी तशाच या ठिकाणी जे काही आपण एकही बाईची नोकरी जाता कामा नये असे सरकारला देखील आपल्या कृती समितीने ऑलरेडी कळवलेच आहे. एक केस युनियनने सरकारवर केली होती, त्यात कोणतीही योजना बंद करताना कोर्टाची परवानगी घ्यावी लागेल असा देखील निर्णय झालेला आहे. तर याच कोर्ट निर्णयाचा फायदा आपण घेऊ शकतो. म्हणजे दोन हजार अठराला जी युनियनने सरकारवर केस केली होती ती कोणतीही योजना अनुदेती योजना बंद करताना आपल्याला इथून पुढे कोर्टाची परवानगी या ठिकाणी घ्यावी लागणार असा जो निर्णय आहे तो झालेला होता आणि त्याचाच फायदा आपल्याला आता दोन हजार पंचवीसमध्ये जी नोकरी जाणार होती त्याच्यासाठी आपल्याला आणायला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. तर अंमलबजावणी या ठिकाणी अशी करता येणार आहे. तरी स सर्वेतून सुटलेली मुले, महिला, किशोर जे बहिणी मुले आहेत आणि ज्या ठिकाणी शोधत जे गाव एखाद्या गावात वाडीतील मिळे मुले मुलणे जे अशक्य झालेले आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे अंगणवाड्यामध्ये मुले कमी संख्या असलेल्या अंगणवाड्या हलवण्यात येतात, तर त्यांच्यासाठी आता जे मुलं आहेत ते मुलं गावागावात ठिकठिकाणी शोधत आहेत. त्यांनी त्या शोधून आपल्या अंगणवाडीमध्ये त्यांना आणायचं आहे, त्यांना शिकवायचं आहे, त्यांचं नाव आपल्या अंगणवाडीमध्ये दाखल करायचं आहे. तर आता ही तुमचीसुद्धा जबाबदारी आहे. आणि इथं बघा आणि कृती समिती, आपल्या कृती समितीला देखील हे कळवा आणि नोकरी टिकवायची जबाबदारी आपण सुद्धा घेतली पाहिजे. आणि पुन्हा प्रश्नचिन्ह असं तर बघा, लढा आपल्याला जी लढाई आहे ती वारंवार सरकारशी करावी लागत आहे, कारण की आपले जे उद्देश आहेत ते पूर्ण होत नाही आहेत. जे आपल्याला पेन्शन असो, ग्रॅज्युटी असो किंवा कर सरकारी कर्मचारी दर्जा असो आणि इतरही जे आपण आंदोलन करतो त्यासाठी आपल्याला कृती समितीची सहायता घ्यावा लागत असते, कारण की आता अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच आपले मायबाप आहेत एक प्रकारे असं समजून घ्या. कारण की आता कमल परुळेकर यांनी सांगितलेलं आहे सांगितलेलं आहे की बघा पंधरा चार दोन हजार पंचवीसला एकूणच पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीने आपल्याला वेळोवेळी पाठिंबा देत असते, पाठिंबा देणार आहे आणि पाठिंबा देत आलेली आहे. आपल्या कृती समितीचे जे पदाधिकारी आहेत कमल परुळेकर ताई यांनी एप्रिलचा मानधन कधी होणार व एक ते पाच वर्ष पाच जे वर्ग असलेल्या अंगणवाडी जे आहेत, मुलं असलेल्या अंगणवाडी जे आहेत ते हलवली जाईल किंवा बंद केली जाणार आहे का, असे प्रश्न जे तुमचे होते त्यांनी या प्रश्नांचे उत्तर या ठिकाणी दिलेली आहेत. एकूणच मानधन कधी होणार आहे तर ते तीस एप्रिलला आपलं मानधन होणार आहे. आणि तसेच तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.